तुला राशींचे व्यक्ती आहेत या लोकांना जो काही हा सप्ताह असेल या सप्ताहामध्ये तुम्ही विशेष करून आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. बाहेरचं खाणं पिणं टाळलं पाहिजे. मौज मजा मस्ती याच्यापासून दूर राहणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही नुसतं न बोलता, फक्त तुम्ही बोलण्यामध्ये वेळ न वाया घालवता तुम्ही कामावरती लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे प्रेम आणि मुलाची परिस्थिती चांगली राहील, व्यवसायही चांगला असेल, फक्त तुम्ही रागावरती नियंत्रण ठेवा. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या शत्रूवर मात कराल. ज्यांच्या कोणाशी आपले भांडण आहेत, वाद आहेत, कोर्ट कचेरी असेल त्यांच्यावर तुम्ही नक्कीच मात करणार. मग ते नोकरीवरती असतील शत्रू किंवा आपल्या घरामध्ये असतील किंवा बाहेर असतील, सगळ्याच शत्रूवरती तुम्ही मात करणार. तुमचा आत्मविश्वास अतिशय चांगला असेल. या आठवड्यामध्ये अनेक गोष्टी तुमचे पूर्ण होतील. जे काही अडथळे होते ते पूर्णपणे पूर्ण दूर जातील. मध्यभागी जो काही आठवडा असेल तुम्हाला आनंदाचा, लाभाचा, यशाचा आणि या ठिकाणी अनेक गोष्टीवर चांगला, या ठिकाणी अनेक गोष्टीवरती विजय मिळवून देणारा असा हा सप्ताह असेल आणि तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्णपणे सहकार्य मिळणार आहे. शेवट थोडा खराब होऊ शकतो, त्याचबरोबर दुखापतही होऊ शकते. आणि आठवड्याच्या शेवटी जे कोणी विद्यार्थी लोक आहेत त्यांना या ठिकाणी चांगली बातमी मिळू शकते. त्याचप्रमाणे तुम्ही सावधगिरीने पुढे जाणं गरजेचं आहे. लोकांवरती विश्वास ठेवू नये. लोकांनी सांगितले म्हणून कुठे पैसे गुंतवू नयेत. आपली फसवणूक होणार नाही, आपलं नुकसान होणार नाही याची तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. आणि या सप्ताहामध्ये तुम्ही ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी हा जो काही आठवडा असेल मानसिक दृष्टीने अतिशय चांगला असेल. ज्यांची कोणाची या ठिकाणी मानसिकता थोडीशी खालावलेली होती, अनेक अडथळे होते, अनेक प्रॉब्लेम्स, मग ते आर्थिक असतील, प्रेमाच्या बाबतीत असतील किंवा व्यवसायाच्या बाबतीत असेल, त्यामुळे तुमचं मानसिक जे काही संतुलन आहे ते थोडंसं कमी होतं किंवा बिघडलेलं होतं. परंतु या सप्ताहामध्ये तुमचं मानसिक दृष्टिकोन, मानसिक शांतता तुम्हाला नक्कीच लाभेल आणि थोडासा आत्मविश्वास तुमचा वाढलेला असेल. जे काही तुमचं आरोग्य आहे ते मध्यम असेल, व्यवसाय तुमचा चांगला होईल. त्याचबरोबर आपण प्रेमात भांडण करणं टाळलं पाहिजे. प्रेमामध्ये आपले वाद होणार नाहीत याचीही तुम्ही काळजी घेणं गरजेचं. आपली फसवणूक होणार नाही, आपल्या जवळचेच लोक आपलं नुकसान करणार नाहीत, आपल्या जवळच्या लोकांमुळेच आपल्या प्रेमामध्ये अडथळे येणार नाहीत, आपल्या वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येणार नाहीत, आपल्या कुटुंबामध्ये वादविवाद होणार नाहीत याची तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या आरोग्याकडे सुद्धा या ठिकाणी लक्ष द्या. त्याचबरोबर तुम्हाला ज्ञान आणि गुणवत्ता चांगली या ठिकाणी प्राप्त होऊ शकते. जे जे कोणी शिक्षण घेत आहेत त्यांना हा जो काही सप्ताह असेल चांगल्या प्रकारे शिक्षणासाठी जाईल. ज्येष्ठाकडून तुम्हाला आशीर्वाद मिळतील. थोर लोकांचे, मोठ्यांचे, संतांचे आशीर्वाद तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतील. या सप्ताहामध्ये तुम्हाला धार्मिक यात्राची योग आहेत. धार्मिक यात्रा, लग्न, विवाह यासाठी सुद्धा तुमची या ठिकाणी यात्रा घडू शकतील. हा जो काही सप्ताह असेल शेवट तुम्हाला आनंदाचा असेल. नोकरीची स्थिती चांगली राहील. तुमच्या जीवनसाथीची तुम्हाला पूर्णपणे साथ मिळेल. एकंदरीत थोड्या त्रासाने चांगले होईल, परंतु घाबरण्याचं काहीच कारण नाहीये. फक्त तुम्ही शंभर टक्के मेहनत करावी, फक्त बोलण्यामध्ये वेळ वाया घालवू नये. त्याचप्रमाणे फक्त कोणीतरी सांगतंय म्हणून त्याच्यावरती विश्वास ठेवू नये. स्वतःपणे आपण काळजी करून स्वतः लक्ष घालून या ठिकाणी जर काम केलं तर नक्कीच हा जो काही सप्ताह असेल अजून लाभाचा या ठिकाणी ठरेल आणि ज्या काही अडथळे आहेत ते दूर होतील. त्याचबरोबर या सप्ताहामध्ये तुम्ही जप करायचा आहे. ओम हम हनुमतये नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे धनुराशी. धनुराशींच्या लोकांसाठी हा जो काही सुरुवातीला जो काही सप्ताह असेल गृहकलाची मोठी चिन्हे आहेत. घरातील परिस्थिती शांतपणे सामोरे जाणं गरजेचं आहे. आपल्या घरामध्ये जर वाद असतील, भांडण चालू असतील, त्याचप्रमाणे जर कोर्ट कचेरी चालू असेल तर तुम्ही शांतपणे लढणं गरजेचं आहे. शांतपणे विचार करणं गरजेचं आहे. कुणाचं तरी ऐकून, कुणाचं तरी कोणीतरी सांगतंय, कोणीतरी सल्ला देतंय, त्याच्या ऐकण्यावरून तुम्ही या गोष्टी करू नये, भांडण घरामध्ये करू नये. म्हणून शांत डोक्याने स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा आणि त्याचप्रमाणे तुम्ही निर्णय घ्यावेत. प्रत्येक जण आपलं स्वार्थ साधत असतो, मग घरचा असेल बाहेरचा असेल, प्रत्येक जण आपल्या स्वार्थानुसार या ठिकाणी तुम्हाला सांगत असतो. तुम्हाला म्हणजे प्रत्येक जण एखादा जर तुम्हाला सल्ला देत असेल तर त्याचं पाठीमागे नक्कीच काहीतरी स्वार्थ असतो. म्हणून आपला कोणीतरी उपयोग करणार नाही, आपल्या नुकसानामुळे त्याचा फायदा त्याला होणार नाही, याची तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणून विचारपूर्वक निर्णय घेणं तुम्ही गरजेचं आहे. या दरम्यान भावनिक भावनिक होऊन कुठल्याही प्रकारचे निर्णय घेऊ नका, घाई गडबड करू नका, त्यामुळे नुकसान होऊ शकते. शेवटी संकटांनी भरलेला हा जो काही सप्ताह आहे तुम्हाला शेवटी या ठिकाणी आनंदाचा असेल, चांगल्या प्रकारे असेल, सगुण ज्ञानाची प्राप्ती होईल, ज्येष्ठांचा आशीर्वाद मिळेल, काही गुप्त गोष्टींचे ज्ञानही तुम्हाला मिळतील. एकंदरीत आठवड्याच्या शेवटी कोणत्याही अडचणीशिवाय चांगला या ठिकाणी विजय तुमचा होईल. तुम्ही शत्रूवरती या ठिकाणी विजय मिळवू शकाल. म्हणून शांतपणे या ठिकाणी विचार करून निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि जे काही तुमचे शत्रू आहेत ते तुमच्या नक्कीच समोर या ठिकाणी शरण येतील.
तुमचे काहीच नुकसान करू शकणार नाहीत. फक्त या गोष्टीची तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. या सप्ताहामध्ये तुम्ही जप करायचा आहे, ओम राहवे नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे मकर राशी. मकर राशींच्या लोकांना हा जो काही सप्ताह आहे तुम्हाला आरोग्यासाठी उत्तम राहील. त्याचबरोबर ज्यांचे कुणाचे विवाह रखडले आहेत, विवाहामध्ये प्रॉब्लेम्स आहेत, अशा लोकांना, अशा व्यक्तींना विवाहाचे योग या ठिकाणी दिसत आहेत, विवाह योग चालू होत आहेत. मग ते मुलं असतील, मुली असतील, त्यांच्यासाठी विवाहासाठी योग चांगले आहेत. व्यवसाय चांगला राहील. ज्यांचे कुणाचे नोकरीमध्ये प्रॉब्लेम्स होते, वाद भांडण या ठिकाणी होते, ते दूर होताना दिसतील. आठवड्याच्या सुरुवातीला कोणताही प्रकल्प सुरू करू नका, विशेषतः व्यवसाय करू नये, नवीन व्यवसाय चालू करू नका, कुठे पैशाची गुंतवणूक करू नका. थोडासा अजून वेळ तुम्ही थांबणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे कान, घसा यांची स्थिती चांगली राहील. ज्यांचे कुणाचे कान, घसा, सर्दी, खोकला यांचे ज्यांना त्रास होता, दुखत होतं, आरोग्य चांगलं नव्हतं, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी ठीक होतील, आरोग्य ठीक राहील. आणि जो काही सप्ताहाचा जो काही मध्यभाग असेल याच्यामध्ये जमीन, इमारत, वाहन खरेदी शक्य आहे. या जर गोष्टी तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर तेही तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर विद्यार्थ्या विद्यार्थ्यांसाठी हा सप्ताह, हा जो काही काळ आहे अतिशय चांगला असेल. मग नोकरीसाठी, मग सरकारी नोकरीसाठी, प्रायव्हेट नोकरीसाठी चांगला आहे. त्याचबरोबर तुम्ही वाचन, लेखन या यासाठी तुम्ही यामध्ये तुम्ही मेहनत करणं गरजेचं आहे. आणि प्रेम आणि मुलांसाठी खूप चांगले राहील. प्रेमासाठी आणि मुलांसाठी सुद्धा हा सप्ताह खूप चांगला असेल. या सप्ताहामध्ये तुम्ही जप करायचा आहे, ओम केतवे नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशींच्या लोकांना हा जो काही आठवडा आहे तुमच्यासाठी भव्यतेचा, दिव्यतेचा असेल. अनेक गोष्टी तुमच्यासाठी या आठवड्यात मिळतील. फक्त तुम्ही रागावरती कंट्रोल करणं गरजेचं आहे. असं म्हणतात, ज्यावेळेस माणूस सुखामध्ये असतो त्यावेळेस कुठलाही निर्णय घेऊ नये आणि ज्यावेळेस रागामध्ये असतो त्यावेळेस कुठला निर्णय घेऊ नये, महत्वाचे निर्णय घेऊ नयेत असं म्हणतात. म्हणून तुम्ही हा जो काही आठवडा तुमच्यासाठी आनंदाचा आहे म्हणून आनंदामध्ये या ठिकाणी कुठल्याच प्रकारचा निर्णय घेऊ नये. मग तो नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल, कुठे पैशाची गुंतवणूक करायची असेल किंवा इतर काही मोठे निर्णय घ्यायचे असतील तर तुम्ही या आनंदाच्या वातावरणामध्ये निर्णय घेऊ नये. त्याचबरोबर आपल्या आरोग्याची थोडीशी काळजी घ्यावी. बाकी ज्यांचे कोणाचे प्रेम संबंध बिघडलेले होते त्यांचे चांगले राहतील. ज्यांचे कोणाचे आरोग्य चांगले नव्हते त्यांचे आरोग्य ठणठणीत चांगले मस्त राहील. त्याचबरोबर आठवड्याच्या सुरुवातीला आपलं नुकसान होणार नाही, आर्थिक नुकसान होणार नाही याची थोडीशी काळजी घ्यावी. या आठवड्यामध्ये कुठल्या प्रकारची गुंतवणूक करू नका. व्यवसायामध्ये मोठे यश तुम्हाला मिळेल. उच्च अधिकाऱ्याकडून तुम्हाला नक्कीच चांगले सहकार्य मिळेल. ज्यांचे कोणाचे कोर्ट कचेरी असेल त्यांच्या कोर्ट कचेरीमध्ये नक्कीच या ठिकाणी यश मिळेल. शेवटी भौतिक संपत्ती तुमची वाढेल, आर्थिक संपत्ती वाढेल. घरात सणासुदी, घरामध्ये धार्मिक यात्रेचे म्हणा, घरामध्ये अनेक प्रकारचे कार्य या ठिकाणी घडताना दिसतील. अनेक या ठिकाणी विवाह कार्य म्हणा, मंगल कार्य म्हणा, धार्मिक कार्य म्हणा, असे कार्य घडत राहतील आणि वातावरण आनंदी राहील. म्हणून हा सप्ताह तुमच्यासाठी अतिशय चांगला असेल. या सप्ताहामध्ये तुम्ही थोडेसे हिरवे वस्तू ज्या असतील, हिरवे कपडे असतील या ठिकाणी किंवा हिरवा चारा असेल तो पशूंना, गाईला खाऊ घालात किंवा हिरव्या वस्तूचं दान तुम्ही करा, म्हणजे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते दूर होतील. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे मीन राशी. मीन राशींच्या लोकांना हा जो काही सप्ताह असेल तुमचं आरोग्य मध्यम राहील. त्याचबरोबर जे कोणी व्यवसायामध्ये प्रॉब्लेम्स, ज्या ज्या लोकांना प्रॉब्लेम्स होते ते प्रॉब्लेम्स सुरळीत होतील. त्याचप्रमाणे नोकरीमध्ये जे काही प्रॉब्लेम्स होते ते तुम्हाला सुटताना दिसतील. आठवड्याच्या सुरुवातीला थोडीशी नकारात्मक ऊर्जा प्रसार होईल, परंतु त्या नकारात्मककडे न बघता आपण पॉझिटिव्ह विचार करणं गरजेचं आहे. स्वतःवरती विश्वास ठेवा, कॉन्फिडन्स ठेवा आणि आपलं काम, आपली मेहनत तुम्ही करत राहा. तुम्ही जेवढं काही चांगल्या लोकांच्या संगतीमध्ये असाल, चांगल्या लोकांमध्ये राहाल, तसेच तुम्ही घडणार आहात. म्हणून तुम्ही चांगल्या लोकांची संगत ठेवा.